Hello everyone, welcome to my channel. आज मी बनवणार आहे कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि चिकनचे राईस. ॲक्च्युली माझे हसबंडना अजून कोल्हापुरी टेस्ट माहीतच नाही आहे. इवन घरी पण कोणालाच इकडे माहीत नाही आहे. त्याच्यामुळे मी आज ठरवलं की आज कोल्हापुरी बेत करूया आणि सर्वांना टेस्ट करूया. सगळ्यात पहिले मी चिकनचा स्टॉक बनवून घेणार आहे. त्यासाठी तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे, खडा मसाला टाकला आहे, लवंग, मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि हरी इलायची टाकलेली आहे. आणि ते तडतडलं की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि चिकन टाकून परतवून घेतलं आहे. हळद थोडीशी जास्त टाकली आहे कारण मी पिवळे असे राईस बनवणार आहे चिकनचे. त्याला इकडे तहारी म्हणतात, चिकनची तहारी, ती बनवणार आहे. आणि जरा जास्तच पाणी टाकून मी चिकनच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे, कारण दोन किंवा 3 करू शकतात. मला थोडंसं जास्त शिजलेलं चिकन आवडतं म्हणून मी 3 शिट्ट्या करून घेते आहे. सोबतच आता रस्स्याची तयारी करून घेते आहे जोपर्यंत चिकन शिजतंय. तव्यावर मी एक कांदा घेतला आहे मोठा, तो काळा परतवून घेतलेला आहे. लसूण अद्रक टाकलं आहे त्याच्यामध्ये, किसून घेतलेला नारळ आहे, नारळाचा किस तो टाकला आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे. इथे मी पॅकेट यूज केलेलं आहे सुहानाचं कोल्हापुरी तांबडा मसाला. जे पॅकेट असं रेडी
पॅकेटवर दिलेल्या प्रोसेसने जरी केला तरी चालतो, पण मी थोडंसं अजून जास्त टेस्टी व्हावा म्हणून पहिले काळा मसाला बनवून घेतला आणि त्याच्यामध्ये मग मी हे पॅकेट यूज करणार आहे. तर तेल घेतलं आहे, मसाला दळलेला मी तेलामध्ये चांगला परतवून घेतला आहे. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सर पण स्वच्छ धुवून तो मसाल्याचं पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि मसाला चांगला परतवायचा म्हणजे तरी खूप छान येते. आणि मसाला झाकून परतवायचा म्हणजे त्यानंसुद्धा खूप छान अशी तरी येते. मसाला पण पूर्ण शिजला जातो आणि टेस्ट वेगळीच लागते जरा. तर मी झाकण ठेवून मसाला परतून घेतलेला आहे, तरी सुटायला लागली आहे छान. परत झाकण ठेवून मी 1 मिनटं त्याला परतू दिलं. तोपर्यंत चिकन शिजलेलं होतं, त्याच्यामधला स्टॉक वेगळा केला आणि जे चिकन होतं ते वेगळं केलं. तर जो स्टॉक आहे तो मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं मी रस्स्याला चांगली उकळी येऊ देणार आहे. मग रस्सा तयार होईल. मस्त असा वाफळता गरम गरम रस्सा तयार आहे. चला तर मग आता चिकनची तहारी आणि किंवा पिवळं राईस बनवूया. त्यासाठी मी कुकरमध्ये सगळ्यात पहिले तेल टाकून घेते आहे आणि तेलामध्ये खडे मसाले टाकणार आहे. तेजपत्ता आहे, लवंग, मिरे, दालचिनी, इलायची आणि थोडंसं जिरं. उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून मी व्यवस्थित परतून घेणार आहे. रेडीमेडच जिंजर गार्लिक पेस्ट आहे ती टाकून घेतलेली आहे. एक टमाटर टाकून घेतलेला आहे आणि ते परतून घेणार आहे. इथे मी बासमती राईस यूज केलेला आहे, 60 नंबरचा दावतचा, खूप छान लागतो आणि मला त्याचेच राईस सगळ्यात जास्त आवडतात.
नंतर मी स्वच्छ धुवून घेतला तो आणि भिजत ठेवला पाण्यामध्ये 5 मिनिट. साईडला मी इकडे मसाले टाकलेले आहे. गरम मसाला टाकला आहे, लाल मिरची पावडर टाकली, थोडीशी हळदी टाकलेली आहे आणि चिकन टाकून परतून घेतलेला आहे. आणि नंतर मी त्याच्यावरती 100 ग्रॅम दही टाकलेलं आहे आणि ते पण टाकून मिक्स केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बडीशेपची पावडर. बडीशेपची पावडर टाकल्यावर ह्या पुलावची जी टेस्ट आहे आणि जेव्हा हा पुलाव बनवून रेडी होईल त्याचा जो सुगंध येतो पूर्ण घरभर पसरतो, खूप छान लागतो. बडीशेप पावडर टाकायचीच टाकायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर परतल्यानंतर मी राईस टाकून घेतलेले आहे. राईस पण परतवलेले आहेत आणि पाणी टाकून कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि चिकन राईस रेडी आहे. बघू शकता कोथिंबीर टाकलेली आहे. खूप भन्नाट असे चवीचा रेडी झाला होता आणि सगळ्यांना खूप आवडला. सगळे म्हणत होते की कोल्हापुरी पण तू जे बनवलं आहे तुमच्या पद्धतीने खूप छान लागते, टेस्टी लागते. सो अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. एक अजून मी विसरले ते म्हणजे बडीशोप टाकल्यानंतर मी मिरचीचा अचार याच्यामध्ये टाकलेला आहे, तो पण खूप इम्पॉर्टंट.